मुंबई-गोवा महामार्गावर आसुर्डेजवळ खाजगी बसला अपघात झाल्यानं चालकाचा ताबा सुटून हा बस उलटली आणि यामध्ये अठरा जण जखमी झाल्याचं कळतंय. सचिन देसाई आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सचिन, काय अधिकची माहिती?
दीपक दीपक गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सवामुळे मुंबई गोवा महामार्गावर चाकरमान्यांच्या गाड्यांची मोठी वर्दळ आहे आणि अशाच एका गाडीला आज पहाटे असोड्याजवळ एका अवघड वळणावर, ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात त्या ठिकाणी अपघात झालाय. ही जी खाजगी आराम गाडी आहे ती मुंबईकडून साखरप्याच्या दिशेने निघाली होती. जय भवानी ट्रॅव्हल्सची गाडी होती आणि या अवघड वळणावर धुक्यामध्ये ज्या चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे हा ही गाडी महामार्गावरून बाहेर गेली आणि पलटी झाली. यामध्ये सतरा ते अठरा प्रवासी होते, हे प्रवासी जखमी झालेत. या सगळ्या प्रवाशांना आता इथले स्थानिक ग्रामस्थ आहेत आणि पोलिसांनी जवळच्याच वालावलकर रुग्णालयात दाखल केलंय. जवळपास कुठचंच ग्रामीण रुग्णालय नसल्यामुळे नेहमीच महामार्गावरच्या अपघातामध्ये वालावलकर रुग्णालय या जखमींना आधार ठरतं. याच रुग्णालयामध्ये आता या सगळ्या जखमींवरती उपचार सुरू झाले आहेत. दीपक.
सचिन, ताजी माहिती घेत राहू, तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.